तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
सध्या भुईमूग काढणीला वेग आलेला आहे आणि अशातच गेल्या दहा बारा दिवसांपासून बुलढाणा जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस होत आहे. त्यामुळे भुईमूग काढण्यासाठी शेतकऱ्याची तारांबळ उडत असून खामगाव तालुक्याच्या आंबेटाकळी शिवारात अनेक शेतकऱ्यांची शेंग भिजली आहे. आधीच वातावरणातील बदलामुळे उत्पन्नात मोठी घट झाली आहे आणि आता हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने पुन्हा एकदा हिरावून घेतल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. भुईमुगाच्या शेंगा पावसात भिजल्याने भावांमध्ये मोठा फटका बसणार असल्याने शेतकरी चिंतेत पडला आहे. खरीप हंगामात झालेल्या नुकसानीची भरपाई उन्हाळी भुईमुग पिकातून निघणार अशी आशा शेतकऱ्यांना होती, मात्र या आशेवर आता पाणी फिरल्याचं दिसून येत आहे. M C N news मराठीकरिता शेख अजीज शेख मोहम्मद, बुलढाणा.